समाजसेवेच्या कार्यातील असंख्य अडचणीसमोर पर्वताप्रमाणे उभे राहून यशस्वी मार्गक्रमण करत असताना दिवसरात्र समाजसेवेचं उत्कृष्ट कार्य करून तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारख्या समाजजागृती घडवणाऱ्या महान विचारवंतांच्या थोर विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे महान कार्य आणि निस्वार्थपणे करीत असते व आजही समाजकार्यामध्ये सक्रिय आहे. याचा तसेच यावेळी संस्था पदाधिकारी, सर्व आजीव सभासद रमेश शंकरराव मेश्राम, अध्यक्ष धम्मपाल पी तेलगोटे, सचिव MT Ambhore, advocate Rutuja Palas Pagare, प्रमुख वक्ते अरुणा म्हात्रे, कवी छगन पगारे, किरण बोराडे, सिद्धांत तेलगोटे, मेघा इंगळे, कनिष्क जाधव, प्रदीप गोडसे, माननीय नगरसेवक प्रमोद ताले, समाजसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आदर्श विकास मंडळ या संस्थेतर्फे दरवर्षी सर्व राष्ट्रीय सण साजरे केले जातात आणि ते सुद्धा भव्य दिव्य प्रमाणात केले जातात. आदर्श विकास मंडळ ही एक रजिस्टर्ड ट्रस्ट आणि सामाजिक संस्था आहे. ही पूर्ण समाजासाठी विविध कार्यक्रम आयोजित करते. यांनी विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी बरेच वेळ सेमिनार्स घेतलेले आहेत. तसेच महिलांसाठी, महिलांचे उत्कर्ष व्हावे म्हणून त्यांच्यासाठी वेगवेगळे क्लासेस घेतलेले आहेत आणि संस्था इतरही कार्यक्रम भरपूर प्रमाणात करते, सांस्कृतिक कार्यक्रम करते, त्याचप्रमाणे धार्मिक कार्यक्रमसुद्धा करते. संस्थेचं स्वतःचं वधूवर सूचक केंद्रसुद्धा आहे आणि वधूवराचं सूचना देण्यासाठी, त्यांचं जुळवण्यासाठी संस्था कार्यरत असते.
पहिले प्रथम जय भीम. आपण आदर्श विकास मंडळाच्या वतीने 75वा प्रजासत्ताक दिवस हा सर्व मिळून आम्ही साजरा करीत आहे. याबद्दल सर्व भारतवासियांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
NTV news Marathi, Thane, Ulhasnagar.